मोबाईल वापरणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण मोबाईल रिचार्जसाठी आता जादा पैसे तुम्हाला मोजावे लागणार नाहीयेत, कारण दहा रुपयांपासून टॉप अप प्लॅन उपलब्ध होणार आहे. तर कॉलिंग आणि एस एम एस साठीही वेगळा स्पेशल प्लॅन मिळणार आहे. मोबाईल कंपन्यांच्या मनमानीला चाप लावत ट्रायने नवे नियम लागू केले. या क्षणाची अतिशय महत्वाची बातमी आपण पाहतोय. तर व्हॉइस आणि एस एम एस पॅक वेगळे मिळणार आहेत. ग्राहकांना केवळ अत्यावश्यक सेवांसाठी पेमेंटचा पर्याय असेल. टॅरिफ व्हाउचरची मर्यादा नव्वद वरून आता तीनशे पासष्ट दिवसांवर आली आहे. दहा रुपयांचे टॉप अप व्हाउचर मिळणार आहे. टू जी सिम कार्ड वापरणाऱ्यांना सर्वाधिक फायदा होणार आहे.
तर आता मोबाईलचे रिचार्ज कमी होत आहे. Jio, V I, Airtel, B S N L सर्व सिमचे रिचार्ज कमी होत आहे. कॉलिंग आणि एस एम एससाठी मिळणार स्पेशल प्लॅन. तर आता तीनशे नव्याण्णवचा रिचार्ज करायची गरज नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी.